नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या पोलीस प्रशासनाकडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हा उपक्रम राबवत असताना तर दुसरीकडे नाशिक शहरातच गोळीबार झाल्याचा प्रकार समोर आलाय. सदर गोळीबार हा शरणपूर रोड येथील बोधलेनगर येथे झाल्याचं समजतंय. नाशिक शहरातच भर दिवसात गोळीबार झाल्याचं प्रकरण समोर आलंय. या प्रकरणात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाच्या अवघ्या शंभर मीटर जवळ हा गोळीबार झाल्याची घटना समोर येते. या घटनेने पोलिसांचा वचक राहिला की नाही यातच नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गोळीबार झाल्याचा सर्व प्रकरण हे जवळच असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.